नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
बोराखेडी येथे रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. बोराखेड येथील भागवत सप्ताहाला रायमुलकर साहेब यांची भेट. धार्मिक कामासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बोराखेड येथे भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी या भागवत सप्ताहाला संजय रायमुलकर साहेब यांनी तीन फेब्रुवारी रोजी भेट दिली. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भागवत सप्ताहाला हजारो भाविक पुरुष बाळ गोपाळ उपस्थित होते. या ठिकाणी असलेले कीर्तनकार खडसे महाराज यांनी सांगितलं की रायमुलकर साहेब हे हाडामासाचे वारकरी आहेत. वारकऱ्यांसाठी ते अहोरात्र प्रयत्न करत असतात. मेहकर येथे जवळपास साडेतीन कोटी रुपयांचे वारकऱ्यांसाठी वारकरी भवन बांधून देण्यात आले आहे. त्याचे काम लवकरच पूर्ण होईल. ही वारकऱ्यांसाठी एक अभिमानाची बाब आहे.
आज त्रिजननी देवांची ओ मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजिर बिहारी.
राम सिया राम जय जय राम सिया राम सिया राम जय जय रघुकुल रीती सदा चलिया. बरं का, कदाचित त्यांच्या जीवनामध्ये भरपूर लोकांवरती केलेले काम असतात, त्यांच्या विस्मरणातही ती गोष्ट गेली असेल, स्मरणातही नसेल. मला वाटते दहा वर्षाचा कालखंड असेल. आळंदीतून पंढरपूरला चालत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये नातेपुते नावाच्या गावावर आणि सुलतानपुरातलीच आमची एक महिला वारकरी हार्ट अटॅकनं मरण पावली. फार कठीण प्रसंग. आणि मायबाप, या सप्त्यामध्ये श्रीमद भागवत कथा गेले सात दिवस झाले आपण श्रवण करीत होतो. आणि आजचा हा आजचा दिवस म्हणजे त्या चालत आलेल्या पारमार्थिक उपक्रमाची सांगता. महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, देवळाचे कामा कळसू, आवाज करतात, देवळाचे कामा कळसू परम गंगेशी सिंधू प्रवेशू का सुवर्ण शुद्धे कसू सोळावा जैसा. महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मायबा मंदिरावरती कळस चढवला म्हणजे मंदिराचं बांधकाम संपलं. गंगा सागराला जाऊन मिळाली म्हणजे गंगेचं गंगेतोपण संपलं. त्याचनुसार वारकरी संप्रदायामध्ये एक वारकरी संप्रदायाचा नियम आहे, वारकरी संप्रदायाची रीत आहे, वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आणि काल्याचं कीर्तन झालं की पारमार्थिक कार्यक्रमाची सांगता होती, हा त्याचा सिद्धांत आहे. आणि म्हणून त्या निमित्ताचं काल्याचं कीर्तन आहे. आजच्या काल्याच्या कीर्तनाकरता या ठिकाणी प्रमुख उपस्थित आहेत आदरणीय महाराष्ट्रामध्ये दोनशे ऐंशी असलेल्या आमदारापैकी एकमेव आमदार, आमदार नंतर पण अगोदर हाडाचे वारकरी आणि माळकरी उपस्थित आहेत महाराज. आदरणीय संजयजी भाऊ भेटायचे, वारकरी भेटायचे. आम्ही भाऊला प्रखरतेने विचारायचो, बाबा एक वेळेला आम्ही स्वतः त्या लॉनवरती वारकरी समाज सर्व एकत्रित बनवला. भाऊने त्या ठिकाणी एखादा लाख रुपये खर्च केला, सगळ्या वारकऱ्यांना जेवण दिलं, सगळी सिस्टीम, सगळं कार्यक्रम झालं. भाऊला मग त्यावेळेला आम्ही प्रश्न विचारला, म्हणलं भाऊ हा वारकरी संप्रदायामध्ये सगळे लोक गरीब आहेत, वारकरी संप्रदायामध्ये श्रीमंत कोणी नाही. संत परंपरा एक एकनाथ महाराज जर सोडलेत, एकनाथ महाराज जर सोडलेत ना तर सगळे संतांची मांदियाळी जर तुम्ही तपासली तर ते गरीब आहेत. आणि तीच परंपरा आजही आहे. महाराज लोक जरी करता तुम्हाला कपड्या दिसत असतील पण समाधान दिलेली आहेत बरं का. हा वारकरी संप्रदायातले माणसं आर्थिक परिस्थितीने नाजूक आहे, गरीब आहेत. आणि म्हणून या लोकांना या मेहकर लोणार तालुक्यामध्ये मीटिंग जर घ्यायची असली आम्हाला, भाऊ आम्ही घेवाव तरी कुठं? कारण आमच्या वारकऱ्याला जर बोलवलं तर आमच्या वारकऱ्याची ताकद आहे, पाचशे ते हजार वारकरी जमा होतात. एक फोन जर काढला हजार वारकरी आमच्या फोनवर जमा होतात. पण बसवता कुठं, चहा पाणी कुठं करता? म्हणून आम्हाला हक्काची एखादी जागा असावी, एखादं वारकरी भवन असावं. पण एक आनंदाची गोष्ट आहे मायबाप, बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्ह्या स्तरावरती वारकरी भवन झालं, पण संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये साडेतीन कोटी रुपये खर्च करून उभारलेलं महाराष्ट्रातलं तालुकास्तरीय वारकरी भवन पहिलंच मेहकरचं भाऊन दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कोण्याच तालुका स्तरावर नाही, साडेतीन ते चार कोटी रुपये खर्च करून आपल्या वारकऱ्याकरता मेहकरामध्ये हक्काचं वारकरी भवन भाऊने दिलं महाराज. म्हणून अशा उदारांतकरणाच्या या ठिकाणी आमच्या मनातले राजे आहेत, हेही आहेत. आशाताई सुद्धा काही जरी काम पडलं तरी मला माहिती आहे खंबीरपणानं देणारी मंडळी आहेत. भाऊ सुद्धा आहेत, लावटी सर सुद्धा आहेत. त्यांचं भाऊ म्हटल्यानंतर ते आलेच आहे की नाही. आणि असे दानशूर व्यक्तिमत्व यांच्या माध्यमातून, अरे बाप रे बाप, काय हरकत नाही. आणि खरंच आहे, शिंदे साहेबाचे एक उजवा हात आहे, काहीही कमी पडू देणार नाही. आणखीन बोरखिडी बोरखिडीवाल्यांना आपले संस्थांचे पदाधिकारी त्यांना सुद्धा मी विनंती करतो, तुम्हाला काय मागायचं असेल, काही कमी पडत असेल, भाऊ खंबीरपणाने देण्याकरता तयार आहे.
माननीय आपले आमदार साहेब अजून सुद्धा आपल्याला कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही, त्याचा आपल्याला दृढ विश्वास आहे,
बर बर
कारण ते एक वारकरी संप्रदायाप्रमाणेच काम करतात. मला शंभर टक्के मला शंभर टक्के साहेबांचा अभिमान आहे. साहेब एक साहेबांनी मला म्हणलं होतं, साहेब तुम्ही चुकी केला, मी मान्य करतो साहेब माझ्याकडनं चुकी झाली, पण परिस्थिती तशी झाली होती, मला माझ्याकडनं चुकी झाली. आता त्या चुकीला क्षमा करणे गरज म्हणजे क्षमा मिळणार नाही मला, तरी सुद्धा आपण मोठ्या मनानं माफ करावं ही विनंती करतो. आणि मला साहेबांनी शब्द दिलं होतं. साहेबांनी ज्या वेळेला आम्ही सुरुवातीला गेलो होतो साहेबांना भेटायला, साहेबांना भेटल्यानंतर आम्ही सन्माननीय खासदार साहेबांकडे जाणार होतो. साहेबांनी म्हणले, इंगळे साहेब भाऊकडे जायची गरज नाही, भाऊला जिल्हा बघायचा आहे, मी आहे म्हणे इथं, हक्काने केव्हाही आवाज द्या, तुमच्यासाठी मी तयार आहे. हे शब्द पाळणारे आमचे आमदार आहेत.
बर बर.
यांच्यासारखे ज्यांचे मित्र म्हणजे आमचे नातेवाईक आहेत श्री ज्ञानराजजी चौगुले साहेब. चौगुले साहेब सुद्धा आज रोजी आमदार नाहीत. जेवढं वाईट मला चौगुले साहेब पदावरून गेले तेवढं वाटलं नाही, परंतु ज्या वेळेला मला समजलं की माझ्या हृदयातले आमदार आज म्हणजे खुर्ची सोडलेत, इतकं वाईट वाटलं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं महाराज. पण तरी सुद्धा ते कोणत्याही कामाला कधीही कमी पडणार नाही याची आम्हाला त्यांच्याबद्दल गॅरंटी आहे, शाश्वती आहे. धन्यवाद.
उठाला.
हा, इकडून येऊ द्या, इकडून येऊ द्या. हा, इक- हा, इकडून येऊ द्या भाऊला. हा भाऊला इकडून येऊ द्या. भाऊ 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 इकडून या, इकडून इकडून या. हा, बाहेर येऊ द्या. हा, चला चला.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.